नंदुरबार येथे माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत विजय महोत्सव क्रीडा समितीच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. आमदार डॉ विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी भाजपा माजी तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते मोहन खानवाणी यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मॅरेथॉन स्पर्धा सकाळी नऊ ते दुपारी बारापर्यंत सुरू होती. या मॅरेथॉन स्पर्धेत मुलांसाठी एकवीस किलोमीटर धावणे आणि मुलींसाठी दहा किलोमीटर धावण्याची स्पर्धा होती. मॅरेथॉन स्पर्धेत मुलांच्या गटात प्रथम भगतसिंग वळवी, द्वितीय पिंट्या वसावे आणि तृतीय दशरथ वसावे हे स्पर्धक विजयी ठरले, तर मुलींच्या गटात प्रथम शकिला वसावे, द्वितीय मीना वसावे आणि तृतीय योगिता वळवी या स्पर्धक विजेत्या ठरल्या आहेत. या सर्व
आपल्याला शहरामध्ये वेगवेगळे बदल, खेळामध्ये बदल होत असताना त्याचे आपल्याला सवय झाली पाहिजे आणि सवय झाली नाही तर त्या ठिकाणी आपल्याला स्पर्धेमध्ये भाग घेताना कुठले तरी त्रुटी राहून जातात, त्या त्रुटीमध्ये आपल्याला अपयश येतं, कारण की बदल हे अचानक घडतात आणि त्याची सवय शहरातले लोक करतात. आपल्या वेगवेगळ्या संघटना आहे खेळाच्या, त्या बदल घडवून आणतात आणि मोठ्या शहरामध्ये त्याचा सराव मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि आपल्याकडे उशिरा पोचतात किंवा त्या सवय म्हणजे सुविधा उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी घडतात आणि म्हणून त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा आपल्याला उपलब्ध होतील या दृष्टीने यापुढे आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. तर आता आपण थोडंसं सर्वांना झेंडे द्या आणि.
खूप चांगलं आयोजन केलं सर आमच्यासाठी. ही प्रत्येक वर्षी मी पहिला दुसरा क्रमांक राहिलो आहे सात आठ वर्षापूर्वी, पण तिसरा दुसरा गेल्या वर म्हणजे गेल्या महिन्यात ताईचा वाढदिवस होता ना, तेव्हा मी नववा क्रमांक होतो. म्हणजे प्रॅक्टिस थोडी कमी होती सर, आणि मी कसं हरलो आहे ते प्रॅक्टिस करून मी आता या मॅरेथॉनमध्ये पहिला क्रमांक मिळवला आहे सर.
काय सांगशील या साहेबांच्या वतीने?
आणि साहेबांचा वाढदिवसाची मॅरेथॉन आपले व्हॉलंटियर पण चांगल्या प्रकारे पाणी वगैरे रस्त्यामध्ये पुरवलं, म्हणून माझ्याकडून सगळं सगळ्या व्हॉलंटियरांचा आभार मानतो.
वाढदिवसानिमित्त अशा मॅरेथॉन स्पर्धा कर केल्या जातात, तुम्हाला खेळाडूंना काय वाटतंय?
वाढदिवसानिमित्त आमच्यासाठी खूप महत्त्वाचं हे आहे सर. आम आम्हाला पुढे जाण्यासाठी मार्ग मोकळा होतो सर. इथून आम्ही जिल्ह्यामध्ये प्रथम आला, मग राज्यामध्ये, देशामध्ये अशी हे जिंकलेलो आहे सर मी. या या इथून प्रेरणा घेत आपली अदानी मॅरेथॉन गुजरात अहमदाबादमध्ये बेचाळीस किलोमीटरमध्ये आपलं भारतामध्ये एक नंबर आला सर. इथून मी प्रॅक्टिस केली, इथं जिंकताय, मग पुढे कशाला नाही जिंकणार मी. मग प्रॅक्टिस केली आणि तिथं पण भारतामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे सर मी.